माननीय जितेंद्राला कांबळे माजी पंचायत समिती सदस्य स्थानिक केशवनगर यांच्या पुढाकाराने छत्रपती संभाजी महाराज चौक वार्ड क्रमांक तीन सर्वे नंबर पाच येथील स्थानिक निवासी यांचा दूषित पाण्याचा प्रश्न सोडवला दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे असे नागरिकांनी सांगितले पिण्याच्या पाण्यामध्ये ड्रेनेजचे दूषित पाणी येत असल्याने नागरिकांचे आरोग्य तसेच लहान मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता ते वास्तव येथे नागरिकांनी केशवनगर मधील माननीय जितेंद्रदा मा कांबळे यांच्या सोपूर मांडले त्यानंतर माननीय जितेंद्रला कांबळे यांनी या दूषित पाण्याचा प्रश्न मार्गी लावला नागरिकांच्या आणि महिलांच्या आलेल्या प्रतिक्रिया त्यांच्या मते हे जितेंद्रांसाठी पुढच्या वाटचालीसाठी प्रेरणादायी आहे तसे दूषित पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी पाणी पुरवठा अधिकारी पठाण साहेब तसे सुनील पवार यांनी सहकार्य केले यावेळी माननीय जितेंद्रदा कांबळे माननीय शक्तीदादा प्रधान गणेश उबाळे सूरज वर्मा आणि प्रभाग क्रमांक तीन मधील महिला नागरिक उपस्थित होते अक्षरश सगळ्यांना सांगून कुणी इथे जातीनी लक्ष न घातलं नाही पण दादा कांबळे यांनी जातीनी लक्ष घालून आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला त्याबद्दल धन्यवाद सर्वे नंबर पाच वार्ड क्रमांक तीन मध्ये संभाजी चौक मध्ये मी राहते धनगर चाळ तिथं पाण्याचा खूपच त्रास होत होता घाण पाणी दोन महिन्यात पासून येत होत तेव्हा जतीनदादा कांबळे यांनी स्वतः लक्ष देऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह केला त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आम्ही नाही का दोन महिना झाले एवढं घाण पाणी येतो ना तेवढं आम्ही सहन केलं एवढं लक्ष देत कोण न लक्ष दिले त्यांनी सॉल्व्ह केलं आमच्या पाण्यापियाबद्दल धन्यवाद मी केशवनगर मधूनच बोलते संभाजी चौकात वॉर्ड क्रमांक तीन मध्ये आमच्या इथं दोन महिने झालं पाणी म्हणजे गडूळ येत होतं आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय व्यवस्थित पाणी येते असंच येऊन राहू द्या परत प्रॉब्लेम नकोय आम्हाला केशव नगर छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी गेले अनेक दिवस हे पिण्याचे पाणी होते त्या पाण्यामध्ये ड्रेनेजचे पाणी येत होते अक्षरशः आपण जर फोटोमध्ये पाहिलं तर त्या पिण्याच्या पाईप लाईनमध्ये अक्षरशः गटाराचं पाणी येत होतं आणि ते पाणी लहान मुलांनी पिल्यामुळं मुला। या ठिकाणी एवढी आजाराची पण परिस्थिती निर्माण झाली आता मी महिलांशी चर्चा केली तर घरातले काही मुलं पण त्या ठिकाणी आजारी पडले होते अक्षरशः वाईट परिस्थिती मी येऊन पाहिली तर या ठिकाणचे आपले जे साहेब असतील तुमचे पाहण्याचे अधिकारी जे सुपरवायझर आहेत सुनील पवार या ठिकाणी या दोघांनी जातीने लक्ष देऊन मला मदत केली आणि या कामाला त्यांनी तडा पूर्ण केला अक्षरशः ज्या वेळेस ती लाईन ओपन केली तर ते, ते लाईन लिकेज होऊन ते ड्रेनेजचं पाणी त्या लाईन मध्ये जात होतं तर मी ते फॉलोअप करून त्यांच्याकडून ते काम करून घेतलं तर त्या दोन्ही अधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि नागरिकांनी या ठिकाणी मला काम करण्याची संधी दिली त्यांचा पण मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो धन्यवाद